लोहा तालुक्यातील सुनेगाव व लोहा शहरामधील नदीला आलेला पूर व पाणी करण्यासाठी प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे सर्व मायबाप जनतेला आवाहन केलेले आहेत कोणतेही दोन दिवस कामाशिवाय बाहेर जाऊ नये आणि परिवारची काळजी घ्या मी प्रशासन व सतर्क तुमच्या सोबत आहेत प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांचं झाला मध्ये एक अब्दा शेतकरी दगावला आज सकाळी नांदेडसारख्या शहरी भागामध्ये उस्मानशै रोड रोडमध्ये वीज पडण्या आणि तिथं देखील एक माझा मांद मुस्लिम बांधव दगावला ही परिस्थिती आता सगळीकडे निर्माण झाली आता पावसाचं चित्र हे भयानक आहे आणि येणाऱ्या चोवीस तासात यापेक्षाही अधिक गतीनं पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज चक्रीवादळ होईल अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली आहे आपल्या मार्फत नागरिकांना सगळ्यांना माझे हात जोडून विनंती राहतात कृपया घराच्या बाहेर नको नका कितीही महत्त्वाचं काम दा दा असे करता आणि आज स्वतःचं संरक्षण करा सकाळी चार वाजल्यापासून मी तहसीलदार आमचे सी ओ पोलिस अधिकारी एकमेकांच्या संपर्कात आहोत प्रत्येक गावातून फोन येतो की माझं घर पडलं माझ्या घरात पाणी गेले माझं धान्य भिजून गेले ते सगळं खरे असं ज्यांचं घर जा गेलं त्यांना घर देता येईल धान्य गेलं त्यांचं धान्य देता येईल पण जीवित हानी झाली तर ती कोणी निर्माण करून देऊ शकत नाही म्हणून माझी आग्रहाची सगळ्याला हात जोडून विनंती आहे की पावसामध्ये कोणीही उद्याचे चोवीस तास बाहेर पडू नका स्वतःची काळजी घ्या घर पडलं असेल तर त्यांना सुरक्षित स्थळे हलू त्यांच्या जे जेवणाची व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं करून सर्व व्यवस्था करू परंतु जीवितहानी होणार नाही याची आपण काळजी घ्यायची अतिशय माझ्या जन्मापासूनचा सगळ्यात मोठा पाऊस मी त्यांना बघतोय तेच चित्र या मतदारसंघात जिल्ह्यात आणि मराठवाड्यात महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला दुर्दैवी परिस्थिती आहे आपल्यामार्फत सरकारचा एक प्रतिनिधी असलो तरी आता सरकारने याची फार वाट बघण्याची आवश्यकता नाही आहे तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून मदत जाहीर केली पाहिजे अशा पद्धतीची विनंती मान्य मुख्यमंत्री महोदयाकडे माझी एकशे सव्वीस मिलीमीटर पाऊस काची नोंद झाली लोहा संधाराला तो प्रशासनाकडे काय सरकारकडे काय मागणी असेल तर सरकारकडे ही मागणी आहे की आता एकशे चोवीस मिलीमीटरची सतरा तास आम्हाला मागच्या एकोणतीस तारखेला सहा तासामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आणि होत्याचं नव्हतं करून टाकलेलं आहे आता शेतकऱ्यांच्या हातामध्ये काहीच नाही आहे होती त्याची जमीन ती पण आता पूर्णतः शंभर टक्के खोलीत झालेली आहे पिकाचा विषय नाही अन्नधान्याचा विषय नाही आता तो जगला पाहिजे याच्यासाठी तर तत्काळ उपाययोजना पूर्ण करत आहे साहेब हो लोहक सिल्नगर ता, तालुक्यातील एका शेतकऱ्यांना आता आत्महत्येचा प्रयत्न केला आहे साहेब शेतकऱ्यांना काय आवाहन करणार शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना मार्फत हात जोडून मिळायचे आहे की आत्मातल्या सगळ्या टोकाचा पाऊल उचलून टाळतो होणार नाही आत्महत्या केल्यामुळे आपला परिवार पण उघडा पडेल आपल्या परिवाराची बाब सांभाळून घेण्यासाठी शासन पूर्णपणाने मदत करायला तयार आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्यासोबत आहोत परंतु या टोकाचं पाऊल कोणी उचलू नये अशा पद्धतीची विनंती करताना नम्र बना